नमस्कार, मोठी बातमी समोर येते. गुढीपाडव्याच्या दिवशी वृत्तपत्र विक्री बंदचा इशारा. सांगोला तालुका वृत्तपत्र विक्रेत्यांच्या बैठकीत निर्णय. सांगोला तालुका वृत्तपत्र विक्रेत्यांची बैठक बोत्रे कॉम्प्लेक्स, सांगोला येथे संघटनेचे अध्यक्ष रविराज शेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली आहे. यावेळी गुढीपाडव्याच्या दिवशी वृत्तपत्र विक्री बंदचा इशारा सर्वानुमते घेण्यात आलाय. ऊन, वारा, पाऊस याची तमा न बाळगता वृत्तपत्र विक्रेता गेली अनेक वर्ष झाली घरोघरी फिरून पेपर वाटप करतात व कोरोनाच्या काळापासून विक्रेते अडचणीत आले आहेत. तसेच त्यांनी अनेक वर्ष झाली 30% कमिशन द्या याबाबत पत्रे वृत्तपत्र कंपनीकडे दिले आहेत, परंतु याकडे अद्याप लक्ष दिले नाही व त्यामुळे व्यवसाय बंद करण्याच्या मनस्थितीत बरेच वृत्तपत्र विक्रेते आहेत व याबाबतची मागणी सोलापूर जिल्हा वृत्तपत्र विक्रेता संघटनेने ही केली आहे व यांची दखल न घेतल्यास येत्या 30 मार्च रोजी सांगोला तालुका वृत्तपत्र विक्री बंद करण्याचा इशारा सर्वानुमते बैठकीत घेण्यात आलाय. यावेळी जे पेपर 30% कमिशन देतील यांचा विचार करावा, असे मत संघटनेचे उपाध्यक्ष अमोल बोत्रे व सचिव उत्तम काका चौगुले यांनी मत व्यक्त केले. सदर प्रसंगी संघटनेचे पदाधिकारी सुखदेव पवार, संतोष बनसोडे, रेवणसिद्ध नकाते, रामचंद्र कुंभार, भानुदास जाधव, बाबुराव पवार, अमोल बोत्रे, रविराज शेटे, विकास बोत्रे, डोंगरे काका व विक्रेते बांधव उपस्थित होते. शेवटी सर्वांचे आभार रेवणसिद्ध नकाते यांनी मानले. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.